नमन आईला, नमन आईला, नमन शिवाजी, नमन भवानी, नमन आईला, नमन आईला. आणि ज्या लेखणीने घडवली साऊ, नमन त्या शाईला.
ज्या लेखणीने घडवली साऊ, नमन त्या शाईला. एक विद्रोही कविता या ठिकाणी सादर करतो. अनेक ठिकाणी आपण आता बघतो की साहित्याचं बाजारीकरण झालेलं आहे आणि साहित्याच्या नावाने काही लोक वशिला लावून स्वतःचा डंका पिटवण्यासाठी कशा पद्धतीने साहित्यकारावर अत्याचार करतात, त्याची कविता आहे की मला सावित्रीमाईचा फोन येतो आणि तिचं आणि माझं जे फोनवरचं संभाषण आहे ते मी इथे सादर करतो. ते असं आहे की फोन आला साऊचा, म्हटली काय चाललंय पुण्यात. फोन आला साऊचा,
म्हटली काय चाललंय पुण्यात. म्हटलं माय तुझं कार्य गेलं मुळामुठाच्या पाण्यात. म्हटलं माय तुझं कार्य गेलं मुळामुठाच्या पाण्यात आणि लाकडाच्या फळीसाठी ही लेक तुझी रडत आहे. लाकडाच्या फळीसाठी ही लेक तुझी रडत आहे आणि पान उतारा करणाऱ्यांच्या स्टेजवर चढत आहे. लाकडाच्या फळीसाठी ही लेक तुझी रडत आहे आणि पान उतारा करणाऱ्यांच्या स्टेजवर चढत आहे. नतदृष्टांच्या पायावर फुले ती वाहत आहे. घेणं न देणं, ज्यांची लायकीच नाही. नतदृष्टांच्या पायावर फुले ती वाहत आहे आणि 12 महिने नमुन्यांच्या टोळीमध्ये राहत आहे. असं वाटतं घरी तिला भेटत नाही खायला, असं वाटतं घरी तिला भेटत नाही खायला आणि स्वतःहून पुरस्कारासाठी पैसे जाती द्यायला. असं वाटतं घरी तिला भेटत नाही खायला आणि स्वतःहून पुरस्कारासाठी पैसे देते जायला. माहित नाही माय तिला काय नेमकं भावलं आहे या लोकांचं, की माहित नाही माय तिला काय नेमकं भावलं आहे. आणि असं वाटतं पिसाळलेलं कुत्रं तिला चावलं आहे. असं वाटतं पिसाळलेलं कुत्रं तिला चावलं आहे. अगं नवऱ्यानं नाही तिला कधी बडवलं, घरातल्या घरच्या नवऱ्यानं, अगं नवऱ्यानं माय नाही तिला कधी बडवलं आणि भलत्यानंच बाई 100 वेळा रडवलं, भलत्यानंच बाई 100 वेळा रडवलं. बुद्धी झाली भ्रष्ट, मेंदून गेलं वार. बुद्धी झाली भ्रष्ट, मेंदून गेलं वार. आणि का तुझ्या लेकीला कळेना भलं आणि बुरं. दात खिळी बसली तिची नको तिथे शांत आहे. ती दात खिळी बसली तिची नको तिथे शांत आहे. आणि का तिला कळेना हा स्त्री मनाचा अंत आहे. एकीमुळे दुसरी गप, दुसरीमुळे तिसरी. आपलं काय करायचं, आपलं काय म्हणजे मोठा माणूस.
एकीमुळे दुसरी गप, दुसरीमुळे तिसरी, आणि रडून रडून मेली ग लेक तुझी हसरी. आणि वैचारिक गुलामीची तिच्या डोक्यात रोवली मेट आहे. वैचारिक गुलामीची तिच्या डोक्यात रोवली मेट, पुरे करतो मी नाही तर व्हायची माझ्या दगडफेक. अगं साहित्यिकांच्या पैशावर चड्ड्या घेतल्या ज्यांनी, साहित्यिकांच्या पैशावर चड्ड्या घेतल्या ज्यांनी, आणि महापुरुषांना मोठं केलं हिला वाटतं त्यांनी. आणि सावित्राच पाहिजे त्यांना, त्यांना कोण पाहिजे? सावित्राच पाहिजे त्यांना. ज्योतिबाचा विटाळ आहे त्यांना, सावित्राच लागतात, सावित्राच पाहिजे त्यांना. ज्योतिबाचा विटाळ आहे. आणि माझीच लाल माझीच लाल म्हणत आपल्याच डबक्यात चाळा आहे. आणि कवितासारखी बहीण माझी, कविता काळे, कवितासारखी बहीण माझी जिची सलामत रेंज आहे, कवितासारखी बहीण माझी जिची सलामत रेंज आहे. आणि निधड्या छातीने खरं बोला माझं त्यांना चॅलेंज आहे, निधड्या छातीने खरं बोला माझं त्यांना चॅलेंज आहे. आणि जाता जाता एवढंच सांगेन की जिची बुद्धी भ्रष्ट झाली ती त्यांच्याकडे धावली, जिची बुद्धी भ्रष्ट झाली ती त्यांच्याकडे धावली, आणि जिची जागेवर राहिली तिने ज्ञानज्योत लावली, तिने ज्ञानज्योत लावली.
रिपीट एक वेळ, शेवट शेवट शेवटचा एकदा रिपीट.
कवितासारखी बहीण माझी, कवितासारखी बहीण माझी सलामत तिच्या डोक्याची रेंज आहे. आणि निधड्या छातीने सांगतो त्यांना खरं बोला माझं त्यांना चॅलेंज आहे. आणि जिची बुद्धी भ्रष्ट झाली ती त्या व्यासपीठावर धावली, जिची बुद्धी भ्रष्ट झाली ती त्या व्यासपीठावर धावली, आणि जिची जागेवर आहे तिने ज्ञानज्योत लावली, तिने ज्ञानज्योत लावली.
की साहित्य साहित्यिकांचं काम काय असतं?